नमस्कार, मी रणजित निंबाळकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सकाळी आज बिनजोडसाठी गेलो होतो मुंबईला आणि बोनोली इथं अड्डा होता. पहिली शर्यत आपली भुंगा बरोबर होती आणि त्या शर्यतीमध्ये आपली साईड उजवी होती आणि भुंगाची साईड डावी होती. शर्यतीमध्ये आपण विजयी गुलाल घेतला. मात्र काय झालं, शेवटच्या क्षणामध्ये की आपल्या सर्जेचे पाय छकड्यामध्ये अडकले. जसे जसे पाय छकड्यामध्ये अडकले तसं हृदयाचा ठोकाच वाढला, कारण विजय गुलालापेक्षा आपल्याला सर्जा खूप महत्त्वाचा होता आणि त्याच्यामुळे पटकन धावत सर्जाकडे गेलो आणि धावत गेल्यानंतर ना तिथं सत्य परिस्थिती पाहिली. पाहिल्यानंतर सर्जाच्या पायाला थोडंसं खरचटलं होतं.
200 meters, continue straight.
सुदैवानं तुमचं आशीर्वाद आहेत, महादेवाचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांचं प्रेम आहे, म्हणून सर्जाला काहीही झालं नाही. सर्जा आता सुखरूप आहे, व्यवस्थित आहे. बऱ्याच जणांचे फोन येत आहेत की सर, सर्जाला भरपूर लागलं आहे का? तर अजिबात नाही. सर्जाच्या पायाला थोडीशी खरचटलेला आहे आणि तो ठीक आहे. आणि आपण असं ठरवलं की पायाला थोडीशी दुखापत झालेली आहे आणि दुखापतीतून तो आता सावरलेला आहे आणि म्हणूनच आपण त्याची दुसरी शर्यत केली नाही. त्याच्यासाठी कमिटीनं सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी कमिटीचं सुद्धा आभार मानतो, कारण आपण ही शर्यत जमवली होती. त्याच्यामुळे अचानक दुखापत झाल्यामुळे ही शर्यत कॅन्सल केली. तर सर्जा सुखरूप आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, कोणतीही काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये 5 तारखेच्या मैदानामध्येच तुम्हाला तो बहुधा पळताना दिसेल, त्याच्यामुळे कुणीही काळजी करू नका. सर्जा सुखरूप आहे. तरी पण मला असं वाटलं की बाबा अजून 2-4 दिवस आराम द्यायचा, तरी पण मी त्याला जास्तीत जास्त आराम देण्याचा प्रयत्न करेल. काळजी करू नका, तुमच्या आशीर्वादानं सर्जा सुखरूप आहे. आणि या सगळ्यांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहेत, म्हणूनच आपल्या सर्जाला काही झालं नाही. दांड्याबाई आहे सुट्टी मेकर, त्याच्यानंतर हे आमचे मित्र सहकारी आहेत, सगळ्यांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहेत आणि या सगळ्यांमुळेच आज आपण सर्जाचा विजयी गुलाल केला आणि सुंदरचा सुद्धा विजयी गुलाल केला. खूप चांगल्या गाड्या आपण आज जिंकल्या आणि खूप छान वाटते, कारण एवढ्या मुंबईमध्ये आपली बैलं नाव करत असतात आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या मालकाचं नाव रोशन करतात. त्याबद्दल पुनश्च एकदा मी नानांचं सण अभिनंदन करतो, सगळ्या टीमचं अभिनंदन करतो, कारण हे यश माझ्या एकट्याचं नाही आहे, हे यश सबंध टीमचं आहे. म्हणजे याच्यामध्ये मी या विजयाचा एकटा शिलेदार अजिबात नाही आहे, तर या संपूर्ण टीमचा विजय. कारण या टीमचं जर हे यांना जर त्याच्यासाठी लक्ष घेतलं नाही, कार्य काम केलं नाही, तर आपल्याला विजय मिळणार नाही. त्याच्यामुळं सगळ्या टीमचा मी मनापासून आभारी आहे. असंच तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या. विठ्ठल नाना असू द्या, त्यांचे सहकारी असू द्या, सुट्टी मेकर असू द्या किंवा घरी काम करणारे आपले विठ्ठल नानांचे वडील असू द्या किंवा विठ्ठल नानांच्या पत्नी असू द्या किंवा आमचे काका नानू असू द्या, या सगळ्यांचे श्रेय या विजयामध्ये आहे. आज आपण खूप सुंदर अशा बिनजोड जिंकल्या. आता पुढल्या सीझनला आपण बहुधा भेटू, कारण 7 तारखेनंतर मला वाटत नाही मुंबईमध्ये अड्डे होतील.
आपली प्रेक्षणीय एक शर्यत 2 तारखेला होणार होती, मात्र आता सर्जाच्याच पायाला दुखापत झाली, त्याच्यामुळे ती शर्यत यावर्षी होणार नाही. मात्र नक्कीच पुढच्या वर्षी आपण चांगल्या पद्धतीने अजून शर्यती करू. सर्जा पळतोय, सुंदर देखील पळतोय. असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहू द्या. आणि येणाऱ्या दिवसामध्ये मग पेडगाव हिंद केसरीला सुद्धा आपण सर्जाचा पण पायरा केलेला आहे, सुंदरचा सुद्धा पायरा केलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं या गाड्या पळतील. तुमचं प्रेम राहू द्या. माझ्याकडून जरी नियोजनात काही चुका होत असतील तर मी पण या क्षेत्रात नौका आहे आणि थोड्याफार माझ्या पण चुका तुम्ही तुमच्या पदरात घ्या. हो का, खेळ आहे, खेळात हारजीत होणारच. पण काय होतंय की मी सुद्धा नवीन आहे, नानांना पण मी विचारत असतो, पण काय होतं कधी कधी पैऱ्यालाच अडचणी येतात. लोक अलीकडे काय करतात, पुढच्या पण पैरे करून घेतात, त्याच्यामुळे टॉपचे पैरे थोडेसे अडचणी होतात. आणि कधी कधी काय होतात, आपल्याला मुद्दामसुद्धा कोंडीत पकडण्याचा काही लोकांकडून प्रयत्न केला जातो. पण आपण प्रत्येक गोष्ट त्या गोष्टीवर ठाम मत नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपली बैलं चांगल्या पद्धतीने पळत आहेत. आज आपल्या बैलाला लागल्यानंतर आमचे मित्र सहकारी उदयदादा डुबल उदयदादा यांनी सुद्धा फोन केला, डुबल दादांना फोन केला, त्याच्यानंतर अक्षय मोऱ्यांना फोन केला, आमचे मित्र सहकारी नितीन शेठ साखरे यांनी फोन केला की बाबा बैलाची विचारपूस केली, बैलाला काय लागले का नाही. खूप भारी वाटलं, कारण तुमचं प्रेम आहे म्हणूनच तुम्ही चौकशी करता. त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांनी सुद्धा फोन केले आणि चाहत्यांनी फोन केले की सर लागलंय का, जास्त लागलं असेल तर सांगा. अजूनसुद्धा फोन येत होते, म्हणून म्हटलं चला आता एक व्हिडिओच करून टाकू आणि व्हिडिओच्या माध्यमातून सांगू सर्जा तुमचा सुखरूप आहे, काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही आणि लवकरच सर्जा आपल्याला मैदानात दिसेल. तुमचं हे प्रेम, हे आशीर्वाद असेच राहू द्या. माझ्याकडून काय चुकत असेल तर मला सांगा, मी त्या चुकामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल, नक्की करेल. कारण तुमच्या प्रेमामुळंच आपली बैलं पळत असतात. तुमचं जर प्रेम आपल्याला मिळालं नाही तर ही शर्यतीचा काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यामुळं एक मोठ्या मनानं तुम्ही मला माझ्या जर नियोजनात काही चुका होत असतील तर तुम्ही मला माफ करा. इथून पुढं नक्कीच आपण चांगल्या पायऱ्यात सर्जा आणि सुंदरला पळवू. आपली बैलं चांगली आहेत, चांगली पळत आहेत. कुठं ना कुठं तरी कुठं ना थोडंसं नियोजन चुकतं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण लक्ष देत नाही, मात्र त्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच सर्जा सुंदर पुन्हा एकदा मैदानासाठी सज्ज होतील. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या.